Agrineerचा बॅक रोटर आहे, कशा प्रकारे काम करतोय आज शेतकरी बांधव बघण्यासाठी आलेले आहेत. हा, त्यामध्ये किती डीप जातोय रोटर. बॅक रोटरची खासियत आहे की भर लावण्यासाठी असते आणि कशा प्रकारे भर लावतोय हे तुम्ही बघू शकता. आज आपला Agrineerचा जो बॅक रोटर आहे रिव्हर्सनं कशा प्रकारे भर लावतोय. शेतकरी मित्रांनो, Agrineerचा जो बॅक रोटर आहे फॉरवर्ड मध्ये चालल्यानंतर तो खुरपणी करतो आणि रिव्हर्स मध्ये चालल्यानंतर तो भर लावतो. यामध्ये बघू शकता, पहिल्यांदा तो गवत काढत आहे. गवत काढल्यानंतर त्याला रिटर्न येताना त्याला रिव्हर्सनं घेर कसे भर कसे लावतोय याचं सुद्धा तुम्ही लाईव्ह प्रदर्शन बघू शकता. शेतकरी बांधव स्वतः चालवत आहेत. agrineer ही कंपनी एकमेव कंपनी आहे की शेतकरी बांधवांना डेमो देते. बाकीचे ज्या कंपन्या आहेत तुम्हाला डेमो देणार नाहीत. डेमोमध्ये तुम्हाला समजतं की मशीन कसं चालतंय, माझ्या शेतासाठी कशा प्रकारे हे फायद्याचं आहे, हे डेमोमध्येच कळतं. शेतकरी मित्रांनो, फॉरवर्ड चालल्यानंतर आता रिव्हर्सनं भर कसं लावतंय बघू शकता. Agrineerचा बॅक रोटर हा रिव्हर्सने कशा प्रकारे भर लावतोय याचं सुद्धा तुम्हाला प्रात्यक्षिक देत आहे. शेतकरी बांधव आज आलेले आहेत मशीन पाहण्यासाठी. त्यामध्ये भर कशी लावतोय हे बघू शकता. लाईव्ह डेमो आपण देत आहे. या लाईव्ह डेमो मध्ये बघू शकता, पहिल्यांदा ते फॉरवर्ड चाललं, फॉरवर्ड मध्ये त्यांना सगळी गवत आहे ते काढलं आणि त्यामध्ये रिव्हर्स येत आहे. ते रिव्हर्स येताना बघू शकता रोटर कशा प्रकारे फिरतोय आणि एक प्रकारे भर सुद्धा लावतोय. ही कोणती सरी नाही, हे डायरेक्ट हे आपलं सोयाबीनचं शेत आहे. सरीमध्ये अजून चांगला परफॉर्मन्स हे मशीन तुम्हाला चांगल्या प्रकारे देणार. आज त्यांनी आपला बॅक रोटरचा डेमो घेतलेला आहे. आज आपले मित्रांनो, आपले शेतकरी बांधव भेट देण्यासाठी आले, बॅक रोटरचा लाईव्ह डेमो घेतला. त्या डेमो मध्ये तुम्हाला कशा प्रकारे वाटलं, तुमच्या आधी ओळख सांगा मला आणि आपला बॅक रोटर कसा वाटला चालूनंतर ते एकदा सांगा.
आम्ही पारीगावचा आहे, विजय काळभोर.
हा,
बॅक रोटर चालवला, चालवताना ताप नाही काय नाही, सिंपल आहे. म्हणजे काही एवढी अडचण येत नाही, म्हणजे भरभीर लागत्या, चालवताना ताप नाही होत याचा.
घाती बरोबर आहे. तुम्ही म्हणत होता मशीन इकडं तिकडं ओढतंय, ते काय आहे का तसं?
आणि तीच की आता बघितल्यावर कळलं ना की म्हणजे चालतंय व्यवस्थित, सरळ चालतंय, आपल्याला पाहिजे तसं चालतंय.
बरोबर, पाहिजे तसं चालतं.
हा, म्हणजे बरे बाय काय बॅग.
बरोबर. त्या फॉरवर्ड पण चालतंय, रिव्हर्स पण चालतंय, ते कसं वाटलं तुम्हाला?
हा हा, ती पण चांगलं म्हणजे सिंपल वाटते असं चालवताना, असं नाही की बाबा ताप होतोय नंतर हात उचलून धरायला लागते, असं काही होत नाही.
बरोबर आहे. पण असं काय होत नाही, व्हायब्रेशन वगैरे नाही.
हा, व्हायब्रेशन नाही, काय नाही, सिंपल चालतंय.
बरोबर आहे. त्यामध्ये बॅक रोटरला फॉरवर्ड सुद्धा चालतोय आणि रिव्हर्स सुद्धा चालतोय. मशीन कोणत्याही प्रकारचं आपलं ओढत नाही, ताप देत नाही. हे आज आपल्या शेतकरी बांधवांनी त्यांनी लाईव्ह डेमो घेऊन सांगितलं. हा चांगल्या दर्जाचा आणि टॉप क्वालिटीचा आपण बॅक रोटर लॉन्च केलेला आहे. यासोबत आपले हे जे ब्लेड आहेत ते आपले खुरपणीचे ब्लेड आहेत. यामध्ये दुसरा एक सेटअप आहे, तो भर लावण्यासाठी सेटअप आहे, तो सुद्धा तुम्हाला या मशीन सोबत मिळणार आहे. त्यामध्ये त्यानंतर माती टाकण्यासाठी हा जो फेंडर सिस्टीम दिलेली आहे, याने आपल्या पायावर काही येत नाही. सेफ्टीचा विचार करून आपण हे मशीन लॉन्च केलेला आहे. यामध्ये अजून एक खासियत, ह्याला सेल्फ स्टार्ट दिलेला आहे.
हा.
त्यामुळे चालू करायला कसं वाटलं?
स्टार्टर स्टार्टर स्टार्ट आहे, त्यामुळं काय हँडल म्हणजे दोरी वाढायची गरज नाही, काय नाही, ताप नाही.
स्टार्टर गरज नाही. बरोबर आहे. सेल्फ स्टार्ट सुद्धा दिलेला आहे.
चांगली सिस्टीम आहे.
त्यामध्ये बाबा तुम्हाला काय सांगायचं याच्याबद्दल? या इकडे.
चांगला आहे, माझ्या हिशोबानं चांगला आहे.
चांगला आहे, चांगला आहे.
फक्त आता ती चालवणारा ठरवायचंय चांगला आहे का वाईट आहे ते.
बर बरोबर आहे,
काय बरं, बिन ताप होता कुठलीच गोष्ट होत नाही. ताप हा थोडासा होणारच आहे की नाही?
बरोबर आहे. ठीक आहे.
त्यामुळं अं, थोडासा ताप घेतलाच पाहिजे. बरं, पंप पंप चालवताना सुद्धा त्रास होतोच का नाही आपल्याला औषध मारताना, का नाही होत?
मशीन चालव. बरोबर
हा, तसंच तेवढा त्रास घेणार असला तर हे चांगलाच आहे.
बरोबर आहे. त्यामध्ये आता पुढं पण चालतंय, मागं पण चालतंय, त्याबद्दल कसं वाटलं तुम्हाला?
हा. बरं वाटलं.
चांगलं वाटलं.
हम्म.
त्यामध्ये आज त्यांच्याकडे चार पाच एकर ऊस आहे, त्या ऊसामध्ये भर घालण्यासाठी हा बॅक रोटर आहे तो आपण लॉन्च केलेला आहे.
हा. हो हो हो.
एकंदरीत फायद्याचा आहे का मशीन?
आहे की.
आहे आहे. त्यामध्ये खंडोबा पालेहून आपले शेतकरी बांधव आले आहेत, त्यामुळे त्यांना आपण लाईव्ह डेमो दिलेला आहे.
हा.
आज त्यांचे तुमचे भाई आहे का मुलगा, आज ते मशीन चालवणार ते आहेत, त्यामुळे त्यांना आपण लाईव्ह डेमो दिलेला आहे.
हा, मुलगा. हा.
एकंदरीत मशीन कसं वाटलं त्यांनी सांगितलेलं आहे. तर चांगल्या दर्जाचं एक मशीन आहे. कामा सिरीजमध्ये दहा एच पीचं डिझेल इंजिन आपण जोडलेलं आहे विथ सेल्फ स्टार्ट. तर हे बॅक रोटर जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर जो नंबर आहे त्यावर संपर्क करा आणि आपल्या कंपनीला भेट द्या. तुम्हाला सुद्धा आम्ही लाईव्ह डेमो देऊ, त्यामध्ये तुमचे सर्व प्रश्न सॉल्व्ह होतील आणि एकंदरीत हा बॅक रोटर आपल्या फायद्याचा आहे. तर आले ऊस हळद करणारे आपल्या पश्चिम महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी ही आहे सुवर्ण संधी. या सुवर्ण संधीचा फायदा घ्या, आपलं मशीन आजच बुक करा. अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.
ठीक आहे.